दिसेल दादा वीर बांधकामाची रूम.
हम्म, हम्म.
दादा त्या समोरच्या त्या रूमला इथंच मी बोलतो टाकसाल. टाकसाल म्हणजे आता बोलतो रिझर्व्ह बँक छापखाना. शिवराय राजमुद्रा कॉईन्स होनगर बनवायचे ना, त्या समोरच्या रूममध्ये काही पूर्वी बनवले जाते.
हम्म.
थोडक्यात ताई राजांचे रिझर्व्ह बँक
सर, ते समोर बघा दोन
हा.
ती ताई पूर्वी ती त्या ठिकाणी असायची बघा.
स्तंभ आहेत. हा एक स्तंभ आणि पुढे एक दिसतो, दिसतात ना दोन.
समोर बघा ताई जी दगडामध्ये बंद केल्या दादा
हा.
या दोन स्तंभांना सप्त मनोरे म्हणतात सर.
दादा आपली ही दादा आपल्या राजांची बाल्कनी सदा सज्जा दादा आपण आपल्या आपल्या घराची गॅलरी बोलतो, तशी ताई आपल्या राजांची पूर्वीची बाल्कनी असायची.
मनोरे पूर्वी जे राजे असायचे ते राजे आपल्या राजधानीची शोभा वाढवण्यासाठी अशा प्रकारचे मनोरे बांधायचे.
ही राजांची बाल्कनी ही पूर्वी पाच मजली असायची, ते आता फक्त सिंगल मजली आहे.
हे मनोरे सजवले जायचे, त्यावरून त्या राजाचं वैभव का असेल याची कल्पना केली जायची.
हे राजांची बाल्कनी हे आपल्याला अष्टकोनी पाहायला भेटते.
महाराजांनी त्या काळात यांना किती सजवलं असेल
राजांचा आपला आठ अंक हा हा शुभांगडी असायचा, कारण की राजांच्या राण्या आठ, राजांच्या
चिकू थांब.
परंतु हे पाच मजले होते, पण आज तुम्हाला दोनच मजले पाहायला.
मंत्रिमंडळ आठ, राजांची राजमुद्रा अष्टकोनी, राजांची बाल्कनी अष्टकोनी, राजांचं सिंहासन आपलं अष्टकोनी, राजांची समाधी आपले अष्टकोनी, म्हणून ताई आपल्या राजांचा आपला आठ अंक हा हा शुभांगडी असतो बघा.
समोर बघा ती छोटी रूम आहे ना, विटांमध्ये पुढे बांधलेली सर. महाराजांची टकसाळ बघा, करन्सी, त्यांची नाणी होतीत ना, नाणी, शिवराई, फोन, शिवाय राजमुद्रा इथेच बनवलं जायचं.
तर बघा राजांच्या बालकी शेजारी बघा तो समोर रूममध्ये मुलं वरती वर चढून होत आहेत.
जसे हे दोन मनोरे पाहिले ना आपण, तशाच प्रकारचं एक मनोरे इथे पण आहे.
तर या समोरच्या त्या रूमला इथंच म्हणजे बोलतात गुप्त खलबतखाना, सिक्रेट ऑफ चेंबर डिस्कशन, म्हणजे गुप्त ठिकाण कारणाची बातमी.
त्या दुवादश बारा कोणी आणि समोरचा अष्टकोनी, याला महाराजांचा सज्जा गॅलरी किंवा बाल्कनी म्हणतात.
म्हणजे आपल्या राजांचे शिपाई असायचे बहिर्जी नाईक.
तो राजवाडा दाखवला ना सर मी तुम्हाला, त्याचा हा सज्जा, त्याची ही गॅलरी.
बहिर्जी नाईकांना स्वराज्याचा तिसरा डोळा मानलं जायचं.
आणि जर का राजवाड्याची गॅलरी होते तर ही रायगडाची समोरची बाजू.
बहिर्जी नाईकांना अठरा भाषेचं ज्ञान असायचं. बसे लागी ते सात ते आठ रुपयातलं बदलायचे.
आपण जे रोपवेने आलो ना ती गडाची मागची बाजू होती.
गावातून गड किल्ल्यातून हे गुप्त चर्चा असायची.
समोरच्या दगडांचा आयताकृती बांधकाम पाहताना हे इथे आतमध्ये अंडरग्राऊंड जाण्यासाठी त्या उजव्या कोपऱ्यामधून तो एल टाईपचा दगड दिसतो बघा, त्या कोपऱ्यामधून खाली अकरा पायरी, त्या उतरून आपण खाली गेलो, आपण पूर्णपणे
ह्या रूमच्या आतमध्ये राजांची गुप्त चर्चा करायची. म्हणजे रूमला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलतो बघा. बघा दादा हे रायगड किल्ल्याच्या समोर बघा, इथं बघा, इथं समोर दोन स्तंभ आहेत या सर पुढे.
चिकू हात सोडायचं नाही, शांत राहायचं.
अंडरग्राऊंड खाली त्या जमिनीमध्ये जातो. जमिनीमध्ये गेल्यावर जमिनीमध्ये एक दगडांमध्ये बांधलेली रूम दिसते, जास्त मोठी नाही.
हे बघा दादा, दादा दादा हे समोर दादा हे समोरचे दोन स्तंभ,
तिथं जमिनीमध्ये अंडरग्राऊंड
हम्म.
हे दादा समोरचे दोन्ही पण स्तंभ हे दादा पूर्वी सात सात दादा मजली स्तंभ असायचे.
आडवाय टाकीची एक मोठी रूम आहे, त्या रूमला खलबतखाना म्हणतात. खलबतखाना गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण.
समोरचा एक स्तंभ स्तंभ हा दादा विजय स्तंभ, विजयचा ध्वज फडकवण्यासाठी.
आपण म्हणतो ना ताई, या कानाचं म्हटलेलं या कानाला समजायला नको.
जर आपला राजा कोणता किल्ला वगैरे राजे जिथून आले का राजे ह्याच्या सातव्या मजल्यावरती एक मोठा भगवा ध्वज फडकवायचे.
अर्थात महाराजांचे गुप्त हे कोण होते बघा, गुप्त हे
गावात लोकांना किल्ल्याच्या लोकांना कळायचं राजे आपला कोणता ना कोणता नवीन किल्ला हा स्वराज्यामध्ये जिथून घेऊन आले, त्यासाठी हे विजयस्तंभ असायचे.
बहुरूपी बहिर्जी नाईक. महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक.
ताई समोरचा दोन नंबरच्या म्हणजे सप्ते नक्षीकाम केलं बघा ताई दगडावरती,
वेषांतर करण्यात एवढे माहीर, म्हणून मी म्हटलं बहुरूपी, एवढे माहीर होते
हा हा.
ताई त्या राण्यांची बाल्कनी त्या सज्जा ताई आपण आपल्या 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 घराची गॅलरी बोलतो, तशी ताई ती राजा राजांची ती बाल्कनी असायची, राण्यांची बाल्कनी असायची.
की म्हणे मोगलांच्यातच जाऊन राहायचे, त्यांचंच खायचे आणि अचूक वार्ताहून महाराजांना पोहोचवायचे. महाराज स्वतः म्हणायचे, बहिर्जी हा माझा तिसरा डोळा आहे, तिसरा डोळा.
समोरची राजांची बाल्कनी आणि समोरची ही राण्यांची बाल्कनी. ताई जे शिवभक्त आता रायगड किल्ल्यावरती रोफिनताई वरती येतात, ताई तोच हिरकणीचा कडा, कडा तोच, पण त्या कड्याचा शेवट टोक राहिलं पश्चिमे साईडला हिरकणीचा बुरुज राहिला.
आणि अशा बहिर्जी नायकांबरोबर हीच लोक या पूर्ण अंगारा. हा जो दोनशे फूट लांबीचा चौतार ज्यावर तुम्ही सगळे उभे आहात ना, दप्तरखाना.
पश्चिमेचा बुरुज
दप्तरखाना म्हणजेच एक
पूर्वी काय ताई पूर्वी का गडावरती
पश्चिमे.
ऑफिसचा प्रकार.
नेम असायचे, साडेपाच वाजले नगारखान्यावरती नगारे तुतारे सनई चौघडे वाजले का खाली किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा हा बंद केला जायचा बघा.
दप्तरखान्याच्या पुढे बघा तर तो छोटा आयताकृती चौतार सदर म्हणतात तिला. सदरेवर बोलवलंय. सदर म्हणजे खास लोकांची मिटिंग, भेटीगाठी होण्याची जागा. म्हणजे जाणार आहोत ना आपण ती राजसभा, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झालाय ना, ती जागा पुढे आहे.
त्या एकदा दरवाजा बंद झाला त्या गडावरती कोण येऊ शकत नव्हतं आणि गडाच्या खाली कोण जाऊ शकत नव्हतं.
सदर म्हणजे राजसभा, दिवाणी खास म्हणजे दिवाणी आम.
गडावरून खाली जाणे फक्त पाण्याची धार आणि खालून वरती फक्त हवा.
पण सर तिकडे जाण्यापूर्वी खिडक्यांमधून तुम्हाला एक स्थळ पाहायचं.
पण एके दिवशी रात्री साडेबारा वाजता एक स्त्री आपल्या तीन महिन्याच्या बालासाठी तो पश्चिम कडा खाली उतरून गेलो होते बघा.
आधी माहिती घेऊ मॅडम, आधी माहिती घेऊ मग जाऊ. त्या खिडक्यांमधून खाली तुम्हाला एक तलाव पाहायला मिळेल.
एक छोटी हिरकणीची कविता आहे, ती कविता अशी होती, रायगडावर रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची,
त्या तलावाला गंगासागर तलाव म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीच्या गागा भट्टांच्या हस्ते झाला.
ते ऐक.
त्यांनी राज्याभिषेकाला एका वेळेस सप्त नद्यांचं पाणी आणलं बाळा, आणि ते पाणी.
कथा सांगतो ऐका अजूनी तेथील हिरकणी बुरुजाची.
बसले होते गाव तलासी, बसले होते गाव तलासी मालुसरे ह्या नावाचे राहते गरीब कुटुंब, एका गरीब धनगर गवल्याचे. आई बायको ताना मुलगा, आई बायको ताना मुलगा, कुटुंब होते होते छोटे. हिरा हिरा दूध दूध गड गडावरती सांज सकाळी खेळकीच्या धंद्यावरती माई वेडी पिसी आणि कडा उतर धावत जाऊनी ते बालाला ते घे कुशे. आ तो धाडस पाहुणे, आ तो धाडस पाहुणे महाराज संमती झाले आणि हिरा साली चोली देऊनी प्रेमाने सन्मानित केले. कड्यावर त्या बुरुज बांधिला, कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्षाच्या प्रेमाचा आणि कथा सांगतो ऐका जुनी तेथील हिरकणी बुरुजाची. कथा सांगतो ऐका जुनी तेथील हिरकणी बुरुजाची. हे तर जरा पुढे या.
छान छान.
त्या बघ तिच्या आपण समजा आपण दोन लाईटची पोल दिसतो का, लाईटची पोल, त्या लाईटच्या पोल आपण सर खाली आपण दहा मिनिटात आपण उतरून गेलो तर आपला हिरकणीचा बुरुज आपल्याला पाहायला भेटतो.
हा हा.
राणीमाच्या पाठच्या साईडमध्ये जाऊन आपल्याला आपल्याला कमीत कमी आपल्याला दीड तास लागतो. एवढा या हिरकणी बुरुज हा लांब आहे बघा. आता या साईडला आपण खालीची आपण तलावाची माहिती घेऊया. हे बघा सर, इथं त्याच्या खाली आता खिडक्यांच्या खाली आता भले मोठं तलाव आहे. हे दादा दादा तलाव इथं समजा बोलतात दादा तीर्थ गंगासागर तलाव बोलतात. गंगासागर तलावाचं नाव का पडलं? काशीला गागाभट्टाने आपल्या राजांच्या राज्याभिषेकासाठी जे सात नद्यांचं सात समुद्राचं जे पाणी आणलं होतं, जे अभिषेक उदय पाणी होतं, त्या तलावामध्ये अर्पण केलं होतं. म्हणून या तलावाला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर तलाव बोलतात. गंगासागर दो- दोन दोन्हीची कविता रचली होती. ती कविता अशी होती, गंगा यम नर्मदा, गंगा यम नर्मदा ह्यांच्या आल्या साऱ्या बहिणी आणलेले राज्याभिषेकाची पाणी, नाव धर तीर्थ गंगासागर तलावाचं नाव पडलं. गंगासागर तलाव खाली बत्तीस फूट तलाव खाली खोल आहे आणि वर्षाच्या बारा महिने बाराही महिने तलावामध्ये पाणी असतं बघा. त्या समोरच्या टोकावर साहेब आपण समोर दिसतो का भगवा ध्वज रेल्वे टोकीमध्ये खाली वगैरे टोका होते दिसतं बघा दादा. तर रायगड किल्ल्यावरचं हायकोर्ट हा शिक्षा थोडक्यात टकमक टोक दादा, कडेलोट पॉईंट हा आता कोण चोरी लबाड कोण करेल त्या कायद्याला सात दिवस आपण आतमध्ये पलीकडे धान्य कोटर पाहिलं, त्या धान्य कोटरमध्ये पेशवे काळामध्ये दहा सात दिवस कोर्टामध्ये टाकून ठेवायचं, अठ्ठावीसशे त्या बाहेर काढलं जायचं, डबल गोण्यामध्ये बांधता यायचं आणि बावीसशे पन्नास फुटावरून तिथं त्या- त्याच्या खाली कडेलोट केला जायचं बघा. आणि ते- त्याच्या आधी बघा त्या शुभक्त बघा खाली पायऱ्या उतरून चालायचं खाली. हे त्या रायगड किल्ल्यावरची समोरील साईड आहे दादा. द जे लाखो शुभक्त गडावरती पायी पायवरती चढून वरती येतात दादा, ते ह्या मार्गे गडावरती प्रवेश करतात.
हम्म, हम्म.
ही रायगड किल्ल्याची समोर साईड. आता आपण किल्ला बघतो, ही रायगड किल्ल्याची पाठीमागची साईड आणि ही रायगड किल्ल्याची समोरची साईड. आता पुढे आपण राजांचा दरबार पाहिला, आपण सर्वजण पुढे जाऊया.
चिकू सोड ना, काय आलं त्याला?
काय काय काय
तुम्हाला तुमचा हात पकडायचा नाही. चला. हा,
बघितलंस? चल
चला, गंगासागर तलाव येते. चला चला बेटा, आता आपल्याला पुढे बघायचंय बघ. ते बघ महाराजांचा दरबार बघू.
पुढं बघूया चल.
चल आपण.